गुरुवारी धुरकुडा कॉलनीजवळील एका अज्ञात वाहनाच्या धडकेत एका नागाचा दुर्दैवी मृत्यू झाला. स्थानिकांनी सुरुवातीला ही एक सामान्य घटना समजली, पण मृत नागाला रस्त्यावरून बाजूला केलं तेव्हा ही घटना सर्वांना आश्चर्यचकित करणारी ठरली. जेव्हा काही वेळातच एक नागिन तिथं आली आणि मृत नागाजवळ बसून राहिली. प्रत्यक्षदर्शींच्या मते नागिन सुमारे चोवीस तास त्या जागी अतिशय शांत अवस्थेत बसून राहिली, जणू काही ती आपल्या साथीदाराला अंतिम निरोप देत होती. शेवटी तिनंही त्या जागीच आपलं प्राण सोडले. हे हृदयद्रावक दृश्य पाहून कॉलनीतील रहिवासी थक्क झाले. स्थानिकांचं म्हणणं आहे की नागाच्या मृत्यूनंतर नागिन पूर्णपणे शांत दिसत होती. ती ना हलली ना कुठं गेली, फक्त मृत नागाजवळ बसून राहिली. जेव्हा गावकऱ्यांना नागिनही मृत अवस्थेत सापडली तेव्हा सर्वजण चकित झाले. यानंतर गावकऱ्यांनी एकत्र येऊन दोघांवर अंत्यसंस्कार केले. सनातन धर्मात नागनागिनीला अत्यंत पूजनीय मानलं जातं. या श्रद्धेनं प्रेरित होऊन गावकऱ्यांनी असा निर्णय घेतलाय की नागनागिनीच्या स्मरणार्थ त्या जागी एक चबुतरा बांधला जाईल. हा चबुतरा त्यांच्या अमर प्रेमाचं प्रतीक म्हणून राहील. भारतीय लोककथा, पौराणिक कथा आणि धार्मिक पुराणांमध्ये नाग व नागिन यांना एकमेकांप्रती समर्पित आणि प्रेमळ जोडपं म्हणून दाखवण्यात येतं. यासंबंधी अनेक कथा प्रचलित आहेत. या कथांमध्ये नाग आणि नागिन यांचं नातं खूप एकनिष्ठ मानलं जातं. अनेक कथांमध्ये त्यांना एकमेकांसाठी बलिदान देताना किंवा सूड घेताना दाखवण्यात येतं. लोककथानुसार या असं मानलं जातं की जर नाग किंवा नागिन यापैकी एकाचा मृत्यू झाला तर दुसरा सूड घेण्याचा प्रयत्न करतो. विशेषतः नागिन आपल्या साथीदार नागाच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी माणसांचा किंवा प्राण्यांचा पाठलाग करते असं दाखवण्यात येतं, किंवा अनेकदा नागाच्या मृत्यूनंतर नागिनीचाही मृत्यू झाल्याचं दाखवण्यात येतं. ही घटना याची साक्षीदार आहे.